नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो. तर हे बघा, आमच्याकडं आले आहे पाहुण्या, म्हणजे आमच्या ननंदबाई, म्हणजे आमची वेनबाई आहे. तर वेनबाईंनी आज मस्त मी आवळे आणलेले होते, घरात आवळे होते, तर त्या म्हटल्या मी तुम्हाला ज्यूस करून देते आवळ्याचा. तर मी पण म्हटलं चला मस्त आवळ्याचा ज्यूस वगैरे त्या करतील. तर छानच आहे, मला पण आवळ्याचा ज्यूस म्हणजे घ्यायला सुरुवातच करायची होती. त्यांनी आवळे धुतले, किसले. बघा या त्या सुती कपड्यामध्ये उपरणं घेतलं, त्याच्यामध्ये हा किस टाकला आणि मस्त असं एकदम कडक पिळून घेतलं. आणि एकदम असा हा ज्यूस कडक पिळून घ्यायचा बरं का.
आता हे पाणी निघलं का? म्हणजे आवळ्याचं ज्यूस.
आणि खूप फायदे आहे आपल्याला आवळ्या ज्यूसचे, तर हे सर्वांनाच माहिती आहे. विटॅमिन सी भेटतं त्याच्यातनं, आपल्या शरीरामधले डिटॉक्स बाहेर पडतात आणि आपलं वजन पण कमी होतं, केस पण छान होत्या आवळ्या ज्यूसमुळं.
कडक पिळून घेतलं है ना.
आणि त्याच्यानंतर भरपूर म्हणजे आपल्या शरीरासाठी, शरीर असं हलकं होतं आवळा ज्यूसने. तर तो सकाळी कसा घ्यायचा असतो माहिती आहे का, अनिशापोटी घ्यायचा असतो. तर हे बघा, सगळा ज्यूस त्यांनी काढला आहे. आता एका काचेच्या बरणीमध्ये तो भरला आहे.
बाई भरली पण. 1 किलोच्या वर पाहिलं ना, झाकण लावा त्याला.
आणि आता आम्हाला 2-3 जणांसाठी ना ते तर
सरबताच भारी करून देते ना मग.
हां, इकडं.
2-3 जणांसाठी त्या बनवत आहे आवळा ज्यूस. तर
ते बसेल का पाणी तर काढून घ्या.
आता तो फ्रीजमध्ये
डायरेक्ट तिकडे जाऊन राहिले.
हां, गेला.
फ्रीजमध्ये ठेवले.
ठेवला आहे मी नेऊन, तर तो 8-1 दिवस पुरेल मला. आणि हे बघा, आपल्याला ज्यूस घ्यायचा असल्यानंतर काय करायचं, एक छोटासा गुळाचा खडा घ्यायचा.
गुळाचा खडा थोडासा आहे की किती ग्लास होईल याच्यात?
आता या 3 लोकांसाठी बनवताय.
याच्यात 2-3 ग्लास करते मी.
थोडासा गूळ किसून घ्यायचा ज्यूसमध्ये, त्याच्यानंतर असा पगळून घ्यायचा, म्हणजे जास्त खडे नको त्याच्यामध्ये, किसल्यानंतर लवकर तो पिघळला जातो.
पुढे इकडे घे.
आणि एक लिंबू पिळायचं त्याच्यामध्ये. तुम्हाला लिंबू घ्यायचा असेल तर घेऊ शकता, स्किप करायचा असेल तर म्हणजे चालत नसेल लिंबू तुम्हाला तर लिंबू पण घेऊ नका तुम्ही.
असे आमच्याकडे लिंबू बिंबू फुकट भेटत, एवढे लिंबू आणून दिले ते सांगणे आता मंदिरावर तुम्ही कसं करणार?
आणि थोडासा गूळ टाकायचा असेल तर टाकू शकता, किंवा मग फक्त शेंदा नमक टाकायचं, म्हणजे शेंदा मीठ टाकायचं, किंवा आपलं थोडंसं काळं मीठ पण टाकू शकता. तर आम्ही शेंदा मीठ टाकलं आहे, लिंबू टाकलं आहे आणि गूळ टाकला आहे.
किती ग्लास पाणी आहे
आणि ग्लासनं त्या 3 लोकांसाठी बनवत आहे, पण सध्या दोघांनाच देत आहे, एक नंतर घेणार आहे.
चालू पुढचं 2च ग्लासचं करू.
तर तो गाळून घेतला
चाळणी खाली करा ना थोडीशी. हां, असं करा.
चमच्याने मस्त असा ते गूळ वगैरे पकडून जातो ना मग त्याच्यामध्ये. आणि आता झाला ज्यूस तयार. आता मस्त असं ज्यूस प्यायचा माझ्यासाठी आणि आता त्यांच्या मुलासाठी म्हणजे जावयासाठी ते देणार आहे आम्हाला.
लाईट लावेल का याच्या मागं?
नाही
तर तुम्ही पण सुरुवात करा आणि तुमची पण तब्येत झाली असेल तर कमी होईल ती
कढीपत्ता वगैरे कधी राहिला असेल ना, तर इतकं भारी लागतं ना मग कढीपत्ता, कोथिंबीर.
बॅटरीच लो झाली माझी.
आवळ्या ज्यूसमुळं.
या पोरानं वापरली.
आणि आपल्या शरीरातले डिटॉक्स पण बाहेर पडतात.
हां,
त्याच्यानंतर हा शरीरासाठी खूपच औषधी आणि महागुणकारी ज्यूस आहे.
थांबा, दिसलंच नाही. गाळलं ना तुम्ही?
तर हे बघा, वेनबाईंनी आता आम्हाला बनवून दिला आहे.
अजून थोडं टाक. टाका.
आता ग्लासमध्ये देत आहे, मला दिला आहे आणि नंतर जावयांना पण देणार आहे.
ते आकडे चालू झाले पाय. हो हो, 13, 14.
तर मी पिऊन बघते तो कसा झाला आहे.
बघा ज्यूस.
मस्त झाला, एक नंबर छान लागतोय.
नंबर झाला. त्याने तुमची स्किन पण छान होईल, केस पण छान होईल आणि बॉडीतले डिटॉक्स सगळे बाहेर निघून जातील याने.
आता तर रोजच मी घेणार आहे आवळा ज्यूस. तुम्ही पण घ्या आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की तुम्ही बनवा.
खूप छान झाला आवळाचा ज्यूस. वेईनबाईने आवळ्याचा ज्यूस बनवला आणि केस पण गळ्याचे थांबून जात्या, वाढत्या
आता ह्यावेळेस वेनबाईंनी ज्यूस बनवून दिला
स्किनला पण चमक येते.
आणि व्हिटॅमिन सी पण भेटतं.
मला आवळ्याचा.
सेट पण
पुढच्या वेळेस मी स्वतः
आयुर्वेदिक आहे ना, नॅचरल.
आयुर्वेदिक स्टॉप करू.
बनवल आणि दुसरा पण व्हिडिओ मी टाकल.
पडलं नाही पाहिजे.
हे बघा, त्यांचा मुलाला म्हणजे आमच्या जावयांना पण दिला आहे, त्यांना पण खूप आवडला. भेटू पुढच्या.